अगदी अचानकपणे घरी पाहुणे आलेले आहेत, त्यांच्यासाठी तुम्हाला जेवण बनवायचं आहे, god padarth बनवायचा आहे, अगदी झटपट होणारा चविष्ट आणि घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये तुम्हाला god padarth करायचा आहे का, तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. अगदी झटपट होणारा चविष्ट असा god padarth आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तो म्हणजे shewyachi khir. अगदी झटपट होते आणि खूप चविष्ट होते. तर रेसिपी संपूर्ण बघा आणि हो, रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. सगळ्यात आधी मी गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये अर्धा लिटर दूध घेते. अर्धा लिटर दुधाची खीर करणार आहोत आपण. याच्यामध्ये आता पाणी नाही टाकायचं, पाणी टाकलं तर आपल्याला आटवत बसावं लागेल, म्हणून मी दुधामध्ये पाणी नाही टाकलं. दूध गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये पाऊण वाटी साखर टाकलेली आहे. आता मी शेवया घेते आहे. बघा, असं शेवयाचं पाकिट आपल्या घरामध्ये असतंच किंवा नसेल तर तुम्ही दुकानातून आणू शकता. या शेवया आपल्याला घ्यायच्या आहेत. या शेवया लांब लांब असतात, त्याच्यामुळे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आणि त्याचा चुरा करायचा. बघा, अशा पद्धतीने या शेवया लांब लांब असतात.
बघा आहे.
त्या पॅकेटमधून एका ताटामध्ये काढायच्या आणि दोन्ही हाताने त्याचा चुरा करायचा आहे. आपल्याला दुकानामध्ये दोन प्रकारचे शेवयाचे पाकिट मिळतात. भाजक्या शेवयांचं पाकिट मिळतं किंवा न भाजलेल्या शेवयांचं पाकिट मिळतं. इथे मी भाजक्या शेवया आणलेल्या आहेत. तुम्हाला याचा कलरही दिसत असेल, लालसर कलर आहे. कच्च्या शेवया आणल्या तर त्या पांढऱ्या असतात. आता शेवया बारीक करून झालेल्या आहेत, या आपण तुपावरती परतून घेऊया. यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये शेवया टाकूया. पाऊण वाटी शेवई मी इथे वापरणार आहे. खीर मी जरा घट्टसर करणार आहे, यासाठी पाऊण वाटी शेवया घेतलेल्या आहेत. तुम्हाला पातळसर खीर आवडत असेल तर तुम्ही अर्धी वाटी शेवया घेतल्या तरी चालतील. अगदी थोडाच वेळ आपण तुपावरती शेवया परतणार आहोत, कारण या भाजक्या शेवया आहे. कच्च्या शेवया वापरल्या तर त्या जरा चांगल्या भाजून घ्यायच्या. आणि हो, शेवया अजिबात जाळायच्या नाहीत. शेवया जर करपल्या ना तर त्या दुधामध्ये टाकल्यानंतर दुधाचा कलर काळा होतो, शिवाय खीरही करपट करपट लागते. त्यामुळे अगदी थोडा वेळ शेवया परतल्या. आता मी या दुधामध्ये टाकते आहे. दूधही छान उकळलेलं आहे, साखर आपण आधीच टाकलेली आहे. आता याच्यामध्ये शेवया टाकूया आणि अगदी 3 ते 4च मिनिटे फक्त आपल्याला या उकळायच्या आहेत. जास्त वेळ खीर उकळायची नाही, नाहीतर त्याचं बेसनच होऊन जाईल. अगदी थोडा वेळ आपल्याला खीर उकळायची आहे. तुम्ही जर शेवया टाकल्यानंतर खूप वेळ खीर उकळली ना तर ती खूपच घट्ट होऊन जाते, त्यामुळे जास्त उकळायची नाही, कारण या शेवया लगेचच शिजतात. त्यामुळे 3 ते 4च मिनिटे फक्त आपण उकळणार आहोत. शेवया टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये तूपही टाकणार आहोत, त्याचबरोबर विलायचीची पावडर सुद्धा टाकणार आहोत. 4 विलायची मी सोलली, ती कुटली आणि त्याची पावडर याच्यामध्ये टाकली. आता तळलेले काजू सुद्धा मी टाकणार आहे. तुम्हाला आवडतील तेवढे ड्रायफ्रुट्स तुम्ही याच्यामध्ये टाका. मी फक्त काजू आणि पिस्ता टाकणार आहे. आता मी 4 ते 5 केसरच्या काड्या टाकलेल्या आहेत, याच्याने छान फ्लेवर येईल खिरीला आणि केसरमुळे कलरही खूप सुंदर येईल. त्याचबरोबर पिस्ता कुटून टाकणार आहे मी आता याच्यामध्ये. पिस्ता आणि केसरमुळे खिरीला छान कलर येतो आणि चवही मस्त लागते. आता थोडंसं तूपही याच्यामध्ये टाकूया.
तुम्हाला आवडतील तेवढे ड्रायफ्रुट्स तुम्ही याच्यामध्ये टाका. तुम्ही याच्यामध्ये बदाम टाकू शकता, मनुके सुद्धा टाकू शकता, पण मी फक्त काजू आणि पिस्ता याच्यामध्ये टाकलेला आहे. आता साजूक तूप आपण एकदम शेवटी टाकूया. खीर उकळल्यानंतर आपण याच्यामध्ये तूप टाकायचं आहे सर्वात शेवटी. आणि 4 मिनिटे झालेली आहेत. खीर आता चांगली उकळलेली आहे, तुम्ही बघू शकता. मला पाहिजे तशी झालेली आहे, जास्त पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. आता आपण गॅस बंद करणार आहोत. 4च मिनिटे उकळल्यानंतर खीर खाण्यासाठी तयार होते आणि मस्त अशी गरमागरम खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. सुगंध तर इतका मस्त येतो आहे ना, अगदी गावरान तुपाचा आणि दुधाचा मिक्स असा छान सुगंध येतो आहे. गरमागरम खीर आपण सर्व करूया आणि अगदी साधी सोपी रेसिपी, गोड पदार्थ अगदी झटपट होणारा. कसा वाटला तुम्हाला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही या पद्धतीनं खीर नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. अचानक घरी पाहुणे आले आणि झटपट तुम्हाला गोड पदार्थ करायचा असेल तर तुम्ही या पद्धतीनं खीर नक्की बनवा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळांना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा झटपट होणाऱ्या गोड पदार्थाची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येणार आहे. धन्यवाद.